मंडळी नमस्कार. अत्यंत महत्त्वाची बातमी आता आपण पाहणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेले नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून याचं आता राज्यात आगमन झालेलं आहे. हवामान खात्याकडून रविवारी याची अधिकृत घोषणा सुद्धा जी आहे ती करण्यात आलेली आहे. कालच मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. त्यानंतर मान्सून महाराष्ट्रात पोहोचण्यासाठी एक ते दोन दिवस लागतील असा अंदाज होता. मात्र महाराष्ट्रात मान्सूनसाठी अत्यंत पोषक स्थिती असल्याने अवघ्या काही तासामध्ये मान्सून राज्यात दाखल झालेला आहे. काही वेळात हवामान खातं जे आहे ते याची अधिकृत घोषणाही करणार आहे. यंदा मान्सून हा जवळजवळ बारा दिवस आधी आलेला आहे. दरवर्षी मान्सून साधारणपणे सात जूनच्या आसपास राज्यात दाखल होतो. यंदा मात्र तो बारा दिवस आधीच आहे तो राज्यात आलेला आहे. मान्सूनची एकूण आगेकूच पाहता काही तासामध्ये मान्सून मुंबई आणि पुण्यात दाखल होईल असा अंदाज आहे. आज सकाळपासून मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात ढगाळ वातावरण सुद्धा आहे. गोव्यात सुद्धा आहे ते पावसाला फार प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे आणि पावसाने रस्ते हे दाटलेले आहेत. गोव्यात मुसळधार पाऊस कोसळत असून गेल्या आज गोव्यात मुसळधार पाऊस कोसळत असून गेल्या काही तासापासून जे आहे ते तिथले रस्ते व पूल जे आहे ते नदीखाली जे आहे ते पावसाच्या पाण्याखाली गेलेले आपल्याला दिसत आहे. मान्सूनचे आगमन झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा तर मिळणार आहेत, पण राज्यातील बहुतांश शेतकरी हे खरीपाच्या शेतीसाठी मान्सूनच्या पावसावर अवलंबून असतात. त्यामुळे मान्सूनच्या आगमनाने शेतकरी सुखावले आहेत. तसेच जे आहे ते गेल्या वर्षी आपण पाहिलं होतं की मान्सून हा लांबला होता, मात्र यावर्षी तसं काहीही नाही आहे. बारा दिवस आधी म्हणजे उन्हाळा व्यवस्थित अनुभवायलाही मिळाला नाही तोवरच मान्सून जे आहे ते आलेला आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या यावर्षी लवकरच होणार आहेत. बाकी तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.